कृष्ण हरी, जय गणेश. कुलकर्णी परिवार आयोजित कीर्तन महोत्सवाचे आजचे कीर्तनकार महाराष्ट्र भूषण समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर. तरी या सुश्राव्य कीर्तनाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
चहाचं दुकान टाकलं, निमे बुडवा, पण त्याच्या हॉटेलात चहा. जर आपलेपणा शिका. आपल्या लोकांनी आपलेपणा काढूनच टाकलं. आपल्या लोकांमध्ये तीन अवगुण आहेत पोरांनो. आपल्याला आपलं मोठं झालेलं सहन होत नाही, आपले लोक आपल्या माणसाला मोठं होऊ देत नाही, आणि आपल्या माणसाला दुसरी माणसं चांगली म्हणलेली सुद्धा आपल्या माणसाला सहन होत नाही. ते अपखोदे आपल्या त्याला आपलं म्हणा ना, अरे रामदासी महाराज एवढं मोठं दहा वर्ष नियोजन करताय, आपला माणूस आहे, आपलं म्हणा ना, काय फरक पडला त्याला? आपला एक पोरगा पी एस आय झाला, गावभर डिजिटल लावा, लावा डिजिटल गावभर लावा, काय फरक पडला? दिल्लीत लोक राहते त्यांची इकडे डिजिटल लावण्यापेक्षा आपल्या पोराला लावा ना, लावा. दिल्लीतल्यांचे बोर्ड आपल्या येड्या बाबळीला लावत बसायचे, यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, त्यांना माहित नाही जन्मतारीख कोणती, काय लावायचं? आणि एकदा लावलं का दहाव्या बोट ठेवायचं.